नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आली आहे. ज्या लाडक्या बहिणी जुलै महिन्याचा हप्ता केव्हा येणार याची वाट बघत होतात, त्यांचं आता प्रतीक्षा संपलेली आहे. जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पंधराशे रुपये हे त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही ते तारीखही बघू शकता, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे आजच्या दिवशी संध्याकाळी ठीक सात वाजून बावीस मिनिटं. तुम्ही टाइमही बघू शकतात की त्यांना संध्याकाळी हा हप्ता आलेला आहे. त्याप्रमाणे तुम्ही ते योजनेचं नावही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बघा, आणि जुलै दोन हजार पंचवीस अशी आजची तारीख आहे. तुम्ही ते बघू शकतात की आजपासून आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. पुढील येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा होणार आहेत. तर जर लाडक्या बहिणींना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.